नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पन्नास लाख कर्मचारी आणि पंचावन्न लाख पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी येत आहे. पुढे जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, या महिन्यात पन्नास लाख कर्मचारी आणि पंचावन्न लाख पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी येणार आहे. वास्तविक सरकार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा करणार आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबरोबरच पगारातही वाढ होणार आहे. या अपडेट्सची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी येणार आहे. या महिन्यात सरकार महागाई भत्त्यात वाढ जाहीर करणार आहे, त्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यासोबतच पगारातही वाढ होणार आहे. वास्तविक दरवर्षी सरकारच्या अंतर्गत काम करणारे कर्मचारी जुलै ते सप्टेंबर या कालावधीत डी ए वाढीची वाट पाहत असतात, कारण हा लाभ खालच्या स्तरावरील कर्मचाऱ्यांपासून ते सातव्या वेतन आयोगाअंतर्गत उच्च पदावर असलेल्या अधिकाऱ्यांना मिळतो. कर्मचाऱ्यांचा पगार आणि डी ए वर्षातून दोनदा वाढवला जातो. या तारखेला जाहीर होणे अपेक्षित आहे. पहा मित्रांनो, मीडिया रिपोर्ट्सनुसार जानेवारी ते जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या A I C P I W index डेटाच्या आधारे असे ठरवण्यात आले आहे की कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के वाढीसह डी ए मिळेल. तो जून A I C P I निर्देशांकात एक पॉईंट पाच अंकांनी वाढलेला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सरकार महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवू शकते, त्यानंतर तो त्रेपन्न टक्के होईल. पंचवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत जाहीर होणाऱ्या अजेंड्यात यांचा समावेश करण्यात आला आहे. अशा परिस्थितीत मासिक पन्नास हजार रुपये पगार घेणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगारात पंधराशे रुपयांची वाढ होणार आहे. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.